आज आलं आणि लिंबाचं हे पाचक करूयात. बऱ्याचदा तेलकट तिखट बाहेरचं खाण्यात आलं की पोट बिघडतं, पोट जडजड राहतं. अशा वेळी आपल्याकडे पूर्वापार चालत आलेलं हे आलं आणि लिंबाचं पाचक हे अगदी उत्तम पर्याय आहे. पित्तासाठी म्हणा किंवा गॅसेससाठी, अन्नपचन व्यवस्थित होण्यासाठी किंवा पोट अस्वस्थ असेल तर आजी कायम हे असं पाचक देत असे. हे पाचक बनविण्यासाठी आपल्याला आपल्या सगळ्यांच्या घरात अगदी सहज उपलब्ध असलेलं साधंसुधं साहित्य लागणार आहे. सगळ्यात पहिले हे काळं मीठ आपण ठेचून बारीक करून घेऊया. शक्यतो बाहेरचं तयार काळं मीठ वापरण्यापेक्षा आयत्या वेळी हा असा खडा ठेचून घेतलेला कधीही उत्तम. हे असं छान बारीक करून घ्यायचं आहे. हां, आता आलं स्वच्छ धुवून त्याच्यावरची साल ही थोडीशी खरबडून घ्यायची. आल्याला बऱ्यापैकी माती असते, त्यामुळे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि वरच्यावर ही अशी साल काढून घ्यायची. आता हे आलं आपल्याला किसून घ्यायचं आहे. हा असा आल्याचा किस मी करून घेतला आहे. आता स्वच्छ असा मलमलचा कपडा घ्यायचा आहे, त्यामध्ये हा आल्याचा किस घालायचा आहे आणि छान पिळून घ्यायचा आहे. इथे आपल्याला छान असा आल्याचा रस काढून घ्यायचा आहे. हे जे रस काढून राहिलेलं आलं आहे ते आपण चहामध्ये वापरून टाकायचं. आल्याचा रस इथे काढून झाला आहे. अगदी पाव लहान चमचा कच्चं हिंग घालायचं आहे. अगदी पाव लहान चमचा काळं मीठ घालायचं आहे. लहानपणी आई जेव्हा पादेलोण म्हणायची ना तेव्हा खूप हसायला यायचं. सगळं व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे मीठ हिंग छान असं एकजीव होतं. यामध्ये आता कोमट पाणी घालायचं आहे. आलं तिखट असतं त्यामुळे एक लहान चमचा भरून गूळ घालते. आता यामध्ये लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे. अगदी आयत्या वेळी लिंबाचा रस पिळायचा. हां, सगळं व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. इथे आपलं पाचक तयार झालं आहे. आता हे जे पाचक आपण बनवलं आहे यामध्ये आल्याचे उष्ण गुणधर्म आहेत तर लिंबाचे थंड गुणधर्म आहेत. काळं मीठ आणि हिंग आहे त्यामुळे पचन व्यवस्थित होतं आणि त्यामुळेच हे पाचक म्हणजे आपल्यासाठी हे उत्तम औषधच आहे. लहान बाळांना बघा गॅसेस होतात त्यावेळी देखील आपण हे पाचक त्यांना चाटवू शकतो. सध्याच्या या आखाड्याच्या दिवसांमध्ये खाण्यामध्ये तेलकट तिखट काही आलं असेल तर नक्की हे पाचक करून बघा आणि तुमचे अभिप्राय मला जरूर कळवा. धन्यवाद.